नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. पुणे शहरातून आलेली ही एक मोठी बातमी. राजकीय घराण्याशी संबंध असलेल्या व्यक्तीची रेव्ह पार्टीतून अटक. नेमकं काय घडलं, कोण आहे हा व्यक्ती आणि काय सापडलं त्या पार्टीत? पुण्याच्या उच्चभ्रू खराडी परिसरात एका लक्झरी अपार्टमेंटमध्ये शनिवारी उशिरा रात्री पोलिसांनी छापा टाकला. तिथे सुरू होती रेव्ह पार्टी. नशेच्या आहारी गेलेली तरुणाई, डीजे म्युझिक आणि दारूची रेलचेल. या छाप्यात 7 जणांना अटक करण्यात आली असून 5 पुरुष 3 महिला. त्यामध्ये एक नाव सर्वांचे लक्ष वेधून घेतं ते म्हणजे pranjal khevalkar. हे खेवलकर कोण आहेत? pranjal khevalkar हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट च्या महिला प्रदेशाध्यक्षा Rohini Khadse यांचे दुसरे पती, म्हणजेच माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई. स्वतःला ते डॉक्टर, उद्योजक आणि निर्माता म्हणवतात. त्यांची ओळख आता एका रेव्ह पार्टीतील अटकामुळे चर्चेत आली आहे. पोलिसांनी या ठिकाणाहून कोकेन, गांजा, मद्य आणि हुक्के अशा अनेक गोष्टी जप्त केल्या आहेत. या पार्टीसाठी ज्या फ्लॅटची बुकिंग झाली होती तो pranjal khevalkar यांच्या नावाने बुक होता. पोलिसांनी त्यांच्या घरावरही छापा टाकून मोबाईल, लॅपटॉप, CCTV फुटेजसह इतर डिजिटल पुरावे घेतले. कारण या ठिकाणी ड्रगचा व्यापार तर झाला नाही ना असा पोलिसांना संशय आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, जर गुन्हा केला असेल तर कायद्याप्रमाणे कारवाई व्हावी, पण कुणालाही अडकवलं जात असेल तर मी गप्प बसणार नाही. तसेच सोशल मीडियावर राजकीय घराण्यातील व्यक्तींची असंवेदनशील वागणूक म्हणून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. सध्या खेवलकर आणि इतर आरोपींना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. पार्टी कोणाच्या सांगण्यावरून आयोजित झाली होती, आणखी कोणते नावं यात पुढे येणार, हे सर्व तपासातून समोर येईल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, नशेच्या विळख्यात राजकीय संबंध आणि मोठ्या व्यक्तींचे समावेश आता लपवता येणार नाहीत. नव महाराष्ट्र पाहत रहा, कारण इथे तुम्हाला मिळते खरी बातमी, बेधडक सडेतोड विश्लेषण. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचा मत नक्की कमेंटमध्ये लिहा. मी आहे नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. पण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.